नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. दोन लाख अंगणवाडी सेविका वेतनवाढीपासून अद्याप वंचित, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापासून त्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत विद्यमान आमदार आणि इच्छुक उमेदवारापर्यंत सत्ताधारी महायुतीचे नेते गेल्या आठवड्यात पुण्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाच्या निमित्ताने जल्लोष करत होते. परंतु या योजनेअंतर्गत आजपर्यंत सोळा दशलक्षाहून अधिक महिलांची नोंदणी केलेल्या सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना गेल्या वर्षी दिलेली वेतनवाढ नाकारण्यात आली. अंगणवाडी सेविका या राज्य सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का? त्या नापसंत बहिणी आहेत का? असा सवाल महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या नेत्या शुभा शमीम यांनी केला. लाडकी बहीण योजना ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्या महिलांना एक हजार पाचशेच्या मासिक भत्त्यासाठी पात्र ठरतात. ही योजना यंदाच्या राज्याच्या अर्थसंकल्पात आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जाहीर करण्यात आली आहे. एकूण लाभार्थीची संख्या चोवीस पॉईंट पाच दशलक्ष स्त्रिया असल्याचा अंदाज असून त्यांच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी होण्याची शक्यता आहे. योजनेच्या सुरुवातीला एका महिन्याच्या आत दहा दशलक्ष महिलांची नोंदणी करण्याची सरकारचा निर्णय लक्षात घेता शहरी तसेच ग्रामीण भागात समुदायामध्ये चांगले नेटवर्क असलेल्या अंगणवाडी सेविकांना नोकरीसाठी जोडण्यात आले. प्रत्येक अंगणवाडीला एक कार्यकर्ता आणि मदतनीसाद्वारे सेवा दिली जाते. त्यांच्या नियमित कामाव्यतिरिक्त त्यांना गरोदर आणि स्तनदा माता आणि अर्भकांच्या आरोग्य सेवा प्रदान करण्याचे काम दिले जाते. तसेच किमान शंभर लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचे लक्ष्य देण्यात आले आहे. राज्यातील सुमारे एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविका आणि पंच्याण्णव हजार मदतनीस यांनी तांत्रिक अडचणी आणि प्रतिकूल हवामान असूनही कोणत्याही आर्थिक प्रोत्साहनाशिवाय लक्ष्य गाठण्यासाठी रात्रंदिवस काम केले. सोमवारपर्यंत या योजनेअंतर्गत सोळा पॉईंट चार दशलक्ष महिलांची नोंदणी केली होती. गेल्या आठवड्यात जवळपास दहा दशलक्ष महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्यासाठी तीन हजार रुपये प्राप्त झाल्यामुळे त्या आनंदी आणि निराशही झाल्या होत्या. दोन महिन्यांसाठी या योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळालेल्या महिलांसाठी आम्ही आनंदी आहोत. मात्र गेल्या वर्षी आश्वासन देऊनही शासन दरवाढ का देत नाही, आम्हाला ही वागणूक का दिली जाते, असे भिवंडीतील एका अंगणवाडी सेविकांनी विचारले.